G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Sagar Popat Nalawade, Kajal Sanjeevan Khanwate, Rameshwar Sanjeevan Khanwate, Anjana Gorakh Khanwate, Sanjeevan Gorakh Khanwate, Mirabai Sanjeevan Khanwate.
कर्जत तालुक्यामध्ये सर्वात लक्षवेधी झालेल्या कोळवडी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 82 मतदारांची बोगस नावे ग्रामपंचायतीच्या मतदार यादीमध्ये नोंदवण्यात आली आहेत. ही तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी आज तहसीलदार गुरु बिराजदार यांच्यासमोर सुनावणी घेण्यात आली. कर्जत नगरपंचायत हद्दीमधील भांडेवाडी येथील मतदारांची नावे कोळवडी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदार यादीमध्ये नोंदवण्यात आली आहेत. ही नावे तात्काळ रद्द करावीत यासाठी सर्व पुरावे निवडणूक अधिकारी यांना कोळवडी ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आले आहेत. ग्रामपंचायतीची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यावर हे मतदार या नावे त्यामध्ये आल्याचे लक्षात आल्यानंतर एकच खळबळ उडाली आणि ग्रामस्थांनी या मतदार यादीवर हरकत घेतली. या हरकतीवर आज तहसीलदार यांच्यासमोर सुनावणी झाली. सर्व तक्रारदार या ठिकाणी हजर होते. तहसीलदार यांनी देखील सर्व पुरावे पाहिले व या संदर्भात आज निकाल राखून ठेवला असून निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार उद्या निकाल अंतिम आहे तो जाहीर करू आणि त्यानंतर अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येईल असे तहसीलदार यांनी सांगितले. तत्पूर्वी त्यांनी सर्कल यांना काही मतदारांच्या तपासण्या करण्यासाठी देखील सांगितले आहे. यामुळे तहसीलदार यांच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज 25/3/2025 रोजी आम्ही दिलेल्या एकूण 82 लोकांच्या हरकती त्या काल दाखल करून घेतल्या तहसीलदार साहेबांनी. त्याच्यानंतर आज त्यातल्या जे वार्डनिहायमधल्या 6 लोकं होते, जे 3 नंबर वार्डातून 2 नंबर वार्डमध्ये शिफ्टिंग करायचे होते, त्याचा त्यांनी काल पंचनामा केला, कुठं राहतात ते पाहिलं. त्यानुसार आज आमचे जे हरकतदार लोकं होते सगळे आम्ही हजर राहून तहसीलदार साहेबांनी आज सुनावण्या घेतल्या. त्याच्यामध्ये समोरचे जे 6 लोकं होते जेव्हा हरकत घेतल्या ते गैरहजर राहिले. त्यानंतर आता राहिलेले जे नगरपंचायत हद्दीतील जे मतदार आहेत त्याविषयीचा जो आदेश आहे ते तहसीलदार साहेबांनी सांगितले की आज संध्याकाळपर्यंत तो आदेश आम्ही तुम्हाला देऊन टाकू. आता त्यानुसार आता ते काय देतात त्यापुढे आम्ही कोर्टात जाऊ.
आमच्या हरकती एवढ्याच आहेत की आम्ही 11/10/2023पासून जे मतदार कोळवडीमध्ये आलेत, 11/10/23पासून आम्ही त्यांच्यावर वारंवार हरकती घेतल्या आहेत. लोकसभेला घेतल्या, लोकसभेला आमच्या हरकतींचा विचार केला गेला नाही. त्याच्यानंतर विधानसभेला हरकती घेतल्या, विधानसभेच्या हरकतीमध्ये त्यांनी आम्हाला निकाल दिला. निकाल दिल्यानंतर त्याच्यामध्ये साधारण 100-125 लोकं त्यांनी कमी केले आणि त्या निकालामध्ये असं म्हटलं की जे लोक म्हणजे एकाच ठिकाणी मतदार आहे, जे नगरपंचायत हद्दीतले जरी असले तर त्यांना आम्ही पुढे कमी करू, कारण त्यांना कुठेतरी एक जागा मतदान करायचं आहे, त्यांना तो करून द्यावंच लागेल. म्हणून त्यांनी ते म्हटले पुढं तुम्हाला ते मतदार आम्ही पुढच्या हरकतीमध्ये तुम्हाला कमी करून देऊ. त्यानंतर आम्ही परत हरकत दाखल केल्या, त्याच्यावर सुनावण्या झाल्या. सुनावण्या झाल्यानंतर त्या सुनावण्याचा आदेश आजपर्यंत आम्हाला काही मिळालेला नाही. तर ते त्यावेळेस पण त्या सुनावण्यामध्ये आत्ता जे सुनावणी झाली त्याच्यात हरकतीत ते गैरहजर राहिलेले आहेत सुनावण्याच्या वेळेस सगळे जे लोक होते ते. त्यानंतर पंचनामा झाला, सर्कल भाऊसाहेब, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तर त्याच्यामध्ये त्या पंचनाम्यामध्ये त्यांनी डायरेक्ट सांगितलं ही जे मतदार आहेत हे आमच्या गाव हद्दीच्या बाहेर राहतात, असं पंचनामा बी आहे. त्याच्यानंतर आमच्याकडं ते कायमस्वरूपी कधीच मतदार नव्हते ह्याच्या अगोदर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो 13/3ला भांडेवाडीचे जे BLO आहेत 196 97 98 त्यांचा रिपोर्ट मागितला होता प्रांत साहेबांनी. त्या रिपोर्टमध्ये देखील त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे की सदरचे जे मतदार आहेत हे भांडेवाडीतच राहतात. म्हणजे एवढे सगळे पुरावा असताना सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही, हीच मोठी खंत आहे.
बोला बोला. 25 वर्ष मतदान आमची तर करीतच नाहीत ती ती ते कर्जतचे मतदार आहेत ती. आणि आकाशापोटी त्यांनी आता मतदान इकडे घेतलं आहे, म्हणजे ग्रामपंचायत तुटल्यामुळे इकडे घेतलं आहे मतदान. आज चालतं का मला सांगा ना तुम्ही? जर एक वर्ष झालं आम्ही न्याय मागवतोय, हां, पुरावं पूर्ण पुरावा दिले सगळं, तरी त्याचा विचार नाही अजिबात. म्हणजे असं आहे इथं सगळं अवघड आहे सगळं. तर ह्याचा निकाल लागला पाहिजे ताबडतोब.
प्रथमतः मतदार राजा हा कधीही प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे की बाबा सत्ता मिळवण्यासाठी ही मतदाराची आलटापालट चालू आहे का, ह्याच्यावर प्रशासनाने सुद्धा चिकित्सा केली पाहिजे. आणि एक मतदार जर का इकडून तिकडं तिकडून इकडं अशा उड्या मारत असेल आणि त्या ठिकाणी कुठंतरी त्याचा मतदार बदलीचा गैरवापर होऊन त्या ठिकाणी सत्ता मिळवण्यासाठी मला वाटतं हे चाललेलं कारस्थान आहे. गेले एक वर्षापासून आम्ही आजपर्यंत कोळवडी सर्व सुज्ञ ग्रामस्थांनी या ठिकाणी राजकीय पद्धतीने सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन हे कुठंतरी अन्याय अत्याचार गावावरती चालू आहे की फक्त सत्ता मिळवण्यासाठी हे इकडचे मतदार तिकडं, ते काय बाहेरचे नाहीत मी म्हणत, कर्जत तालुक्यातीलच असतील, परंतु त्यांनी मतदानाचा हक्क नगरपंचायतच्या वेळेस या ठिकाणी बजावतात, त्या ठिकाणी एक विशिष्ट व्यक्ती कोणतरी निवडून येत असेल आणि आज दुसरा व्यक्ती त्या शेजारच्या गावामध्ये नातेवाईक असेल किंवा संबंधित असेल त्याला त्या ठिकाणी विन करण्यासाठी जर का हे कायदेशीर प्रक्रियेने त्या ठिकाणी येत असतील, लोकसभेला आणि विधानसभेला त्याचं मतदार करून कुठंतरी कायदेशीरचं त्यांना काहीतरी भेटत असेल, तर माझं स्पष्ट असं मत आहे की प्रशासनाने याचा विचार करावा आणि ह्या अशा लोकांना मतदाराला कायमचा बहिष्कार टाकला पाहिजे. मतदान हे इतकं वाटतं तेवढं सोपी प्रक्रिया नाही आहे. तो खूप मोठा महत्त्वाचा अधिकार आहे आणि तो महत्त्वाच्या अधिकाराचा गैरवापर माझ्या मते ही मंडळी करत आहेत, काय मंडळी त्यांच्याकडून करून घेत आहेत. तर प्रशासनाने याच्यावर कडक कारवाई करून ह्या ग्रामस्थांच्या ज्या काय वेळोवेळी मागणी आहे की हे मतदार बरखास्त करण्यात यावं आणि गावातून त्यांना रद्द करण्यात यावं, त्याचा योग्य तो विचार प्रशासनाने करावा, एवढीच आमची कोळवडी ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
या सुनावणीनंतर तहसीलदार गुरु बिराजदार पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले ते आपण पाहूया. पहा काय म्हणाले तहसीलदार गुरु बिराजदार.
ग्रामपंचायत मतदार यादी संदर्भात माननीय निवडणूक आयोगाने 10 मार्च 2025 रोजी कार्यक्रम निश्चित केलेली आहे आणि सदर ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने 30 जानेवारी 2023 आणि 10 मार्च 2025च्या माननीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे ग्रामपंचायत हरकतीच्या अनुषंगाने आज सुनावणी घेण्यात आले. काही हरकतीवर स्थानिक चौकशी करून अहवाल पण सर्कलामार्फत मागवण्यात आलेले आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या दिनांक 30 जानेवारी 2023 आणि 10 मार्च 25च्या मार्गदर्शन सूचनेनुसार आम्ही आज हरकतीवर सुनावणी अहवाल घेऊन सदर ग्रामपंचायतीवर प्राप्त 12 ग्रामपंचायतमध्ये हरकती प्राप्त होत्या. हरकतीप्रमाणे आम्ही निर्णय घेऊन आज निर्णय घेणार आहे आणि उद्या अंतिम मतदार यादी प्रसिद्धी करण्यात येणार आहे.
ॲडमिशन घेण्यापेक्षा, जेईला नीटला ॲडमिशन घेण्यापेक्षा विद्यार्थ्याचा आधी कल लक्षात घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. या फाउंडेशन बॅचची फी आमच्याकडे फक्त 5,000 रुपये आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, कसल्याही भूलथापाला बळी न पडता अगोदर विद्यार्थ्याचे कल लक्षात घ्या आणि नंतरच अकॅडमीत प्रवेश घ्या. आम्हीही 15 मेपर्यंत फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा कल सांगणार आहोत आणि नंतरच CET नीट जेईला प्रवेश देणार आहोत. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.